चिन्मय ए गाडवा काय करायला लागलेस ते इकडे बघ इकडे हे हे घोगड्या लिपस्टिक लावायला हे आत्ता काय करू कसं लावायचं बघू बघू निघली काय बघू बघू लागली काय हां हां छान छान लागली छान छान असं कुंभड काय करायला लागलेस बास की किती वेळा लावतोस झाकून बघू आणि इकडं किती वेळा लावायचं पण हो इथं देऊ माझ्याकडे मला देखे लावतो ला दर दर लावते दर लावते तर बघू कसं करायचं आता अजून थोडी लावू काय लागली काय बघ टाकली काय टाकली छान छान ही लिपस्टिक कशी लावायची बास की आता बास की किती लावा लागले असते थोत झाकून